वाढलेलं पोट, ढेरी याबरोबरच आपलं वजन कमी करा. कोणताही साईड इफेक्ट नाही, कोणताही व्यायाम नाही आणि पथ्यही पाळावं लागत नाही. 100% आयुर्वेदिक औषध. एका महिन्यात 5 ते 6 किलो वजन कमी करा. सकाळी आणि रात्री गरम पाण्यासोबत एक चमचा औषध घ्या. खाऊन पिऊन घर बसल्या आपलं वजन कमी करा. 90 दिवसांसाठीचं पॅकेज फक्त 5000 रुपयांमध्ये. संपर्क ऋषिकेश आयुर्वेद, 9607305863.
परवा रात्रीपासून आपल्या महाराष्ट्राच्या गाड्या कर्नाटक हद्दीमध्ये सोडू नयेत अशा सूचना आपल्याला कर्नाटक प्रशासनाकडून प्राप्त झाल्या होत्या. त्याप्रमाणे आपण आपल्या गाड्या सदर भागात पाठवणे बंद केलं होतं आणि कालपासून त्यांच्या गाड्या देखील आपल्या भागामध्ये महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये येण्यास मनाई करण्यात आली होती. परंतु आज सकाळी कर्नाटक प्रशासनाशी चर्चा करून त्यांनी गाड्या सुरू करण्याबाबत आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपण आपल्या सर्व कर्नाटक कोल्हापूर विभागातल्या गाड्या कर्नाटक हद्दीमध्ये सोडण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या देखील गाड्या आपल्या विभागात यायला सुरुवात झालेली आहे. 2 दिवस प्रवाशांची फार गैरसोय झाली आहे सदर गाड्या बंद झाल्याने. तर आजपासून सर्व गाड्या आपल्या सुरू झालेल्या आहेत. तर सदर जनतेने सर्व या बाबीची नोंद घ्यावी.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.